नमस्कार. कॅप राऊंड टूचे जे ॲडमिशन घ्यायचं आहे ते 16 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये चुकून मी 23 ऑगस्ट ही तारीख सांगितलेली आहे, त्याबद्दल I am really sorry. प्रत्येक पालकाने आणि विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला 20 ऑगस्टच्या आत ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. ॲडमिशनसोबतच जर ज्या लोकांना पुढचा राऊंड ट्राय करायचा असेल, त्यांना पण बेटरमेंट करायचं असेल तर त्यांनी 20 ऑगस्टच्या आत बेटरमेंट करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा. मागचा व्हिडिओ कमीत कमी 1,500 ते 2,000 विद्यार्थ्यांनी बघितलेला आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही तुमच्या सर्कलमध्ये सर्व विद्यार्थी जे काही डिप्लोमा फर्स्ट इयरसाठी ॲडमिशन घेण्यासाठी उत्सुक आहेत आणि ज्यांनी कॅप राऊंड टू ट्राय केलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हा मेसेज आणि हा व्हिडिओ प्रत्येक त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणाचीही मिसगाईड होणार नाही. कारण 20 ऑगस्टला जर का तुम्ही 20 ऑगस्टपर्यंत जर का तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही किंवा बेटरमेंट केलं नाही तर ती सीट तुमच्या हातून निघून जाणार आहे. सो प्रत्येकाने लक्षात ठेवा, 16 ऑगस्ट 2024 ते 20 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. 23 ऑगस्ट ही माझ्याकडनं चुकीने सांगितलेली तारीख आहे, तेव्हा ती तुम्ही विसरायची आहे. आणि 20 ऑगस्टच्या आत जर बेटरमेंट करायचं असेल तर बेटरमेंट करा किंवा तुम्हाला जर का ॲडमिशन घ्यायचं असेल फ्रीज करून तर 20 ऑगस्ट 2024च्या आत त्या कॉलेजला जाऊन तुम्ही ॲडमिशन घ्या. Good luck.